रविवार 16 फेब्रुवारी 2025. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू त्यांच्याबरोबर खाली उतरून सपाटीच्या जागेवर उभा राहिला आणि त्याला शिष्यांचा मोठा समुदाय आणि सर्व यहुदी आणि यरुशलेम येथून आणि सोर आणि सिदोन याकडल्या समुद्रकिनाऱ्यापासून त्यांचे श्रवण करावयास आणि आपले रोग बरे करून घ्यावयास जे लोक आले होते त्यांचा मोठा जमाव तेथे उभा होता. तेव्हा त्याने आपल्या शिष्यांकडे दृष्टी लावून म्हटले, अहो दीनांनो, तुम्ही धन्य, कारण देवाचे राज्य तुमचे आहे. अहो जे तुम्ही आता भुकेले आहात ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही तृप्त व्हाल. अहो जे तुम्ही आता रडता ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही हसाल. मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील, तुम्हास वाळीत टाकतील, तुमची निंदा करतील आणि तुमचे नाव वाईट म्हणून टाकून देतील. तेव्हा तुम्ही धन्य. त्या दिवशी आनंदित होऊन उड्या मारा, कारण पहा, स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे. त्यांचे पूर्वज संदेष्ट्यांस असेच करीत असत. परंतु तुम्हा धनवानांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही आपले सांत्वन भरून पावलाच आहात. अहो जे तुम्ही आता तृप्त झाला आहात त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्हाला भूक लागेल. अहो जे तुम्ही आता हसता त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही शोक कराल आणि रडाल. जेव्हा सर्व लोक तुम्हास बरे म्हणतील तेव्हा तुमची केवढी दुर्दशा होणार. त्यांचे पूर्वज खोट्या संदेष्ट्यांस असेच म्हणत असत. चिंतन. प्रभू येशू आशीर्वाद देताना चार धन्यवादी त्यांना उद्देशून उच्चारलेल्या शब्दांनी मिळून जे स्वतःला आत्मसंतुष्ट समजतात व उदासीन वागतात अशांना उद्देशून प्रभू ख्रिस्त चार दुःखोद्गारसुद्धा काढतात हे आपण ऐकतो. धनवान, तृप्त पावलेले, समाधानी व आनंदित जीवन जगणारे, वरास्त आत्मस्तुतीत गाणारे अशांचा प्रभू येशू निषेध करत नाही, परंतु त्यांना सावध करून परिवर्तित होण्यासाठी आमंत्रण करतात. वेळ निघून गेली नाही तोपर्यंत स्वतःमध्ये शुभवर्तमानाला अनुसरून बदल घडवून आणण्याचे आवाहन प्रभू येशू सर्वांना करतात. प्रभू येशूचे प्रेम सर्वांपर्यंत पोचणारे आहे. परमेश्वर सर्वांना पुरेल एवढी देतो. आपण मानवांचा लोभी, स्वार्थी स्वभाव व उदासीनतेने वागण्यामुळे जगात विषमता पसरते. जे धनवान आहेत त्यांनी याचा विचार करून आपली जीवनशैली बदलावी असा बोध परमेश्वर करतो. श्रद्धेच्या प्रकाशात प्रत्येक समाजात परख होऊन दारिद्र्याच्या शृंखलातून गरीब, उपेक्षित, भुकेले व शोकग्रस्त यांची सुटका होणे हे देवराज्याच्या स्वीकारण्याचे चिन्ह होय. श्रद्धावंतांनी कंबर कसून प्रभू येशूचे सुरू केलेल्या देवराज्याला उचलून धरणे हा आपल्या ख्रिस्ती जीवनाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जे दुःखी, कष्टी व भाराक्रांत आहेत त्यांची सुटका परमेश्वर करणारच व जे धनवान व बलाढ्य आहेत त्यांना त्यांच्या धोकादायक फसवणुकीपासून व आत्मस्तुतीबद्दल परमेश्वर आताच सावध करत आहे. त्यांच्यासाठी परस्परावरील प्रेम, विशेष करून रंजतल्या गांजतल्या विशेष प्राधान्य व एकमेव उपाय ठरतो. श्रद्धा परमेश्वरावरील निष्ठा बळकट करते व आपण बनवलेल्या ऐहिक गोष्टी दैवत बनवतो. श्रद्धा आपली अंतःकरणे खऱ्या व जिवंत देवासमोर खुली करते. शेवटी एकमेव नवी आज्ञा हीच, तुम्ही एकमेकांवर प्रीती करावी. जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकांवर प्रीती करावी. म्हणजे त्यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. प्रभूचा शिष्य असण्याची अस्मिता समाज व दिलाचे व एक मनाचे जीवन एकत्र जगणे होय.